शेवगाव नगर परिषदेच्या विरोधात भाजपचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे अरुण मुंडे यांनी शेवगाव नगर परिषदेच्या विरोधात विविध मागण्यांसाठी हे आमरण उपोषण शेवगाव तहसील कार्यालयासमोर आहे आमरण उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे आज दुसऱ्या दिवशी उपोषणास्थळी जागरण गोंधळाचा कार्यक्रम करून उपोषणाचा दुसरा दिवस सुरू करण्यात आला यावेळी जागरण गोंधळाच्या माध्यमातून शेवगाव नगर परिषदेच्या विरोधात व्यंगात्मक टीका करण्यात आली अशा प्रकारे उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी आगळे वेगळे आंदोलन करण्यात आले यावेळी जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाचा तहसील कार्यालयामध्ये येणारे जाणाऱ्या नागरिकांनी आनंद घेतला